नमस्कार, मी Shweta Sadanand Joshi. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज खूप दिवसांनी आपण marathi kavita vachan घेऊन येत आहोत आणि कवितेचं नाव आहे वेळ नाही. खरं तर माणसा माणसांमध्ये आजकाल संवाद साधण्यासाठी, मग तो सोशल मीडियाच्या माध्यमातून असू दे किंवा प्रत्यक्षात भेटून असू दे, प्रत्येक माणूस आजकाल हेच सांगत असतो की माझ्याकडे वेळ नाही आहे. खरंच आपल्याकडे वेळ नाही आहे का? आणि या गोष्टींचा शोध जर आपण स्वतःपासून सुरू केला तर आपल्याकडे 24 तासांपैकी आपल्यासाठी आणि आपण दुसऱ्यांना देण्यासाठी हा बऱ्यापैकी वेळ असतो. पण खरं तर ती देण्याची इच्छा किंवा ते करण्याची इच्छा प्रत्येकाला एक निर्माण झाली पाहिजे, तर आपल्या आपल्या माणसांना आपण त्या त्या पद्धतीने त्या त्या माणसांसाठी आपण वेळ देऊ शकतो. तर चला, वेळ नाही या कवितेला सुरुवात करूयात. वेळ नाही. 12 तासांचा प्रवास 4 तासांवर आला तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 4 आठवड्यांनी मिळणारा निरोप आता 4 सेकंदात मिळतो तरी माणूस म्हणतो वेळ नाही. 12 माणसांचं कुटुंब 2 माणसांवर आलं तरी माणूस म्हणतो वेळच नाही. कधी काळी दूरच्या माणसाचा चेहरा पाहायला वर्ष लागायची, आज तोच चेहरा सेकंदात व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतो तरी माणूस म्हणतो वेळ नाही. घरात वरखाली जायला लागणारा वेळ आणि श्रम आता लिफ्टने सेकंदात संपतोय तरी माणूस म्हणतो वेळ नाही. बँकेच्या रांगेत तासनतास थांबणारा माणूस आता मोबाईलवर काही सेकंदात ॲपवरून व्यवहार करतोय तरी माणूस म्हणतो वेळ नाही. एकेकाळी काही आठवड्यांचा कालावधी लागणाऱ्या आरोग्य तपासण्या आता काही तासात होतात तरी माणूस म्हणतो वेळ नाही. स्कूटी चालवताना एका हातात हँडल, दुसऱ्या हातात मोबाईल, कारण थांबून बोलायला वेळ नाही. ट्रॅफिक जाम झालं की 2 लेन ओलांडून तिसरी लेन तयार करतो, अहो कारण वेळ नाही. पुस्तक वाचायला वेळ नाही, आईबाबांना फोन करायला वेळ नाही, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायला वेळ नाही, निसर्गात रमायला वेळ नाही, पण IPLसाठी वेळ आहे, नेटफ्लिक्ससाठी वेळ आहे, सटरफटर टाइमपास करायला सुद्धा वेळ आहे. राजकारण, गॉसिप, फालतू नको तिथे वेळ घालवणं आणि त्यावर त्या गोष्टी चघळत बसणं या सगळ्यासाठी वेळ आहे, पण स्वतःसाठीचा असा वेळच नाही आहे. जगणं आणि जग सोपं झालं, गती वाढली, तंत्रज्ञान जवळ आलं, अंतरं संपली, सोयी वाढल्या, संधी वाढल्या, पण माणूस वेळ नाही म्हणत स्वतःपासूनच दूर गेला.
शांत बसून स्वतःशी बोलायला, स्वतःला समजून घ्यायला किंवा फक्त काही क्षण निखळ हसायला तोही आपल्याकडे आज वेळ नाही आहे. आणि मग एक दिवस वेळच निघून जातो आणि शेवटच्या क्षणी आपल्याला कळतं वेळ होता, पण आपणच काही क्षण जगण्यासाठी विसरलो होतो. म्हणून आजच ठरवा, स्वतःसाठी, आपल्यातल्या मीसाठी थोडा वेळ राखून ठेवा. जे आपल्यावर जीवापाड प्रेम करतात, काळजी करतात, त्यांना गृहीत न धरता, त्यांच्यावर चिडचिड न करता आपल्यासाठी, स्वतःसाठी आणि आपल्यांसाठी थोडा वेळ राखून ठेवा. घरच्यांना किंवा इतरांना आपल्याकडून फार काही गोष्टींची अपेक्षा नसते. तुम्ही दोन शब्द त्यांच्याशी प्रेमाने बोलावेत, त्यांच्यासोबत संवाद साधावा, कुठल्याही प्रकारची चिडचिड न करता समोरचा माणूस काय सांगतो हे फक्त समजून घ्यावं, इतकीच अपेक्षा स्वतःची आणि इतरांची सुद्धा असू शकते. असं जर आपण गृहीत धरलं तर आपल्याकडे वेळ नाही या लेबलापेक्षा, ही पाटी फिरवण्यापेक्षा आनाने आपण वेळ आहे ही पाटी फिरवू शकतो, तर अनेक कुटुंब सुखी होतील आणि गुण्यागोविंदाने राहतील. आपल्या चेहऱ्यावरची किंवा दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरची एक स्माईल आपल्याला खूप काही देऊन जाईल. धन्यवाद.